आहे की या विमानाचा आतापर्यंत अपघात झाल्याची माहिती मिळते. मात्र हे विमान अपघात का झाला, एक माहिती अशी मिळत होती की ते खूप जुनं आहे, 11 वर्षाचं आहे असं जे आहे त्यांच्याकडनं सांगितलं जात होतं. मात्र अद्यापपर्यंत या संदर्भामध्ये एअर इंडियाकडनं कुठलीही माहिती दिलेली नाही. फक्त एवढं सांगितलेलं आहे की हा अपघात जो आहे तो झाला आहे. त्यामुळं एअर इंडियाचं हे विमान आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची शक्यता जी आहे ती व्यक्त केली जात आहे.
नाही, स्वाभाविक आहे शिवाजी, यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान, जीवितहानी झाले असेल. हे दृश्य आपण पाहतोय, पुढारी न्यूजच्या हाती तो व्हिडिओ लागला आहे. थरकाप उडणारा असा हा दृश्य आहे विमान कोसळतानाचा. आता महत्त्वाचं यामध्ये आहे की 242 प्रवाशांना घेऊन हे विमान निघालं होतं अहमदाबादवरून लंडनला. मात्र या व्यतिरिक्त त्यामध्ये 10 ते 12 क्रू सदस्य आणि 2 पायलट सुद्धा असतील अशी माहिती. त्यामुळे आकडेवारी संदर्भात आणखीन काही माहिती मिळाली का?
42 करण प्रवासी म्हणून जरी आपण ग्राह्य धरले तर 10 किमान जे लोक आहेत इतर ते क्रू मेंबर ते आपल्याला धरून चालावे लागतील.
क्रू मेंबर,
कमीत कमी 250 लोक या विमानामध्ये असण्याची शक्यता जी आहे त्या या निमित्ताने व्यक्त केली जात आहे.
बरोबर.
आणि आता जी दृश्य पाहायला मिळत आहेत त्यामध्ये एक बाब आपल्या लक्षात येते की मोठ्या प्रमाणात यामध्ये जी विमानाचे अवशेष पाहिल्यानंतर लक्षात येते की मोठ्या प्रमाणात जीवित हानी झाल्याची शक्यता जी आहे ती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. या सीटवरून अगोदर कुलिंग प्रोसेस जी आहे ती सध्या सुरू आहे आणि हे अत्यंत थरकाप, चिंताजनक आणि मनाला वेदना देणारी ही दृश्य आहेत. आणि यामध्ये अशी आपण आशा करूया आणि प्रार्थना करूया यांच्यासाठी की याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती व्हायला नको. जी माहिती मिळते त्यानंतर त्याच्यामध्ये कॅप्टन सुमित संबरवाल ते याच्यामध्ये होते असं माहिती मिळत आहे. आणि त्यांच्या संदर्भात फक्त याचे जे कॅप्टन होते त्यांची माहिती मिळते. कॅप्टन सुमित सबरवाल हे या ठिकाणी त्यांना 8200 तास विमान उडवण्याचा अनुभव होता. त्यांच्यासोबत को पायलट होते. 1100 किलोमीटर ज्यांनी विमानं आतापर्यंत 1100 तास विमान उडवण्याचा ज्यांना अनुभव होता असे देखील को पायलट त्यांच्यासोबत होते. त्यामुळं एक अत्यंत अनुभवी पायलट यामध्ये होते ज्यांनी 82,000 तास त्यांच्या सहकारी म्हणून 1100 तास विमान उडवणारे पायलट यामध्ये होते. आणि त्यांनी ह्या सगळ्या याच्यामध्ये विमान जो आहे ते उडवण्याचा काम केलं. आणि जो अपघात झाला त्याची इंटरनॅशनल टाइम जो दिलेला आहे तो 1:39 हा अपघात झालेला आहे अशी माहिती मिळते. आणि त्यानंतर त्यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी फोन करून सांगितलं होतं की काही झालंय की नाही म्हणून. या संदर्भामध्ये अद्यापर्यंत माहिती मिळत नाही. मात्र एअर ट्रॅफिक कंट्रोल जे आहे त्यांच्या संदर्भामध्ये माहिती देतील. आणि त्या जी माहिती मिळते त्यानुसार सगळ्यात अगोदर त्यांच्या विमानामध्ये मोठ्या प्रमाणात धूर येत होता अशी जी माहिती आहे ती सध्या सांगितली जात आहे. आणि धूर आल्यानंतर त्याच्यामध्ये 2 पायलट, 242 प्रवासी आणि 10 केबिन मेंबर होते अशी माहिती आता सध्या समोर येत आहे. कारण हे जे विमान होतं या विमानामध्ये 82,200 तास विमान चालवण्याचा अनुभव असलेला कॅप्टन सुमित सब्रवाल होते. त्यांचा जो को पायलट होता त्याला 1100 तास हवेत विमान चालवण्याचा अनुभव होता. असे 2 पायलट, 10 केबिन क्रू आणि 242 प्रवासी असल्याची माहिती आता सध्या पाहायला मिळत आहे. आणि ही माहिती डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन यांनी दिल्याची माहिती समोर येत आहे.
अगदी खरं तर शिवाजी, आपण जे दृश्य पाहतोय लाईव्ह दृश्य आहेत, युद्ध पातळीवरती सध्या त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. आणि दुसऱ्या दृश्यात आपण पाहतोय विमान कोसळतानाचा एक थरकाप उडणारा हा दृश्य, आता हे दृश्य आपण पाहतोय. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाजवळ ही संपूर्ण घटना घडली आहे आणि त्या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसते की विमानाचे पंखसुद्धा त्या ठिकाणी तुटून पडलेले आहेत. अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. रहिवासी भागात विमान कोसळले, ज्या इमारतीवरती विमान कोसळले त्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी किती नुकसान झालंय, त्या ठिकाणी कोणी रहिवासी होते का, त्याबाबतची काही माहिती सविस्तर मिळाली का?
अद्यापर्यंत ती माहिती मिळाली नाहीये. मात्र सध्या तो जो भाग आहे तो मानवी वस्तीचा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी माणसं असणारच आहे. त्यामुळं 250 लोकांसह इतर काही जे कुटुंब घरी राहणारे किंवा हाऊसवाईफ असणाऱ्या महिला कदाचित घरी असू शकतात, लहान मुलं असू शकतात, तर या सगळ्यामुळे ही चिंता निश्चितपणे आहे. विमानाचे जे भाग ते आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्यामधून अजूनही मोठ्या प्रमाणात धूळ आणि धूर आपल्याला पाहायला मिळतोय. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात धूळ आणि धूळ, धुराचे लोळ, आगीचे लोळ पाहायला मिळत होते. आणि सध्या जर आपण पाहिलं टेम्परेचर हे भले पावसाळा असेल मात्र सध्या हीटवेव्ह असल्यामुळं देशातील विविध भागामध्ये तापमान जे आहे ते निश्चितपणे अधिक असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच शिवाजी, जे दृश्य आहेत खरं तर आपण पाहतोय धक्कादायक अशी दृश्य आहेत. मात्र आता जी आपल्याला माहिती मिळाली त्याप्रमाणे मेघाणीनगर हा जो परिसर आहे विमानतळापासून तब्बल 15 किलोमीटर अंतरावरती आहे. मात्र आता ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. प्रवाशांना जे जखमी आहेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. त्या ठिकाणी जवळचं रुग्णालय कुठलं आहे, त्याबाबतची काय माहिती आहे?
अद्यापर्यंत कुठलीही माहिती या संदर्भात मिळाली नाही. अहमदाबाद जवळ असल्यामुळं अहमदाबाद या ठिकाणी जे आहे ते जर सगळे हे जे 15 किलोमीटर असल्यामुळे या ठिकाणी नेलं जात आहे. आणि जर आपण पाहिलं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता कोणकोणते अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी मदतीसाठी एनडीआरएफची टीम जी आहे ती पोहोचलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी माहिती मिळते त्याच्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे त्यामध्ये होते. त्यामुळे एक मोठा नेता यामध्ये असल्यामुळं एक मोठा धक्का देखील या ठिकाणी बसण्याची शक्यता जी आहे ती आता व्यक्त केली जात आहे.
अगदी ज्या प्रकारची माहिती आहे त्यामध्ये केवळ 9 मिनिटात हा अपघात झाला अशी माहिती मिळते आणि विशेषतः एअर इंडियाच्या प्रवक्त्यांनी सुद्धा या मुद्द्याला दुजोरा दिलेला आहे. युद्धपातळीवरती बचाव कार्य सुरू आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय अग्निशामक दलाच्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यावरची काय माहिती आहे, साधारणतः किती अग्निशामक दलाच्या गाड्या सध्या बचाव कार्यामध्ये त्या ठिकाणी प्रयत्नशील आहेत?
सुरुवातीच्या टप्प्याला 7 अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सध्या करंट जर आपण पाहिलं तर रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू असल्याची माहिती मिळते.
नक्कीच शिवाजी, आपण पाहतो विमान कोसळतानाची दृश्य आलेली आहेत. मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची सुद्धा माहिती आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे शिवाजीशी आपला संपर्क तुटला, मात्र धक्कादायक अशी दृश्य येत आहेत समोर, नवनवीन व्हिडिओ येत आहेत. यामध्ये विमान कोसळतानाचा एक थरकाप उडणारा दृश्य समोर आला. विमानात 2 मुलांसह 232 विमान प्रवासी, एअर इंडियाचे जे कर्मचारी आहेत, क्रू मेंबर्स आहेत, 2 पायलट असल्याची सुद्धा माहिती मिळाली. त्यामुळे नेमकी आकडेवारी किती आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. एअर इंडियाचे प्रवासी विमान हे रहिवासी भागात कोसळलेलं आहे. युद्ध पातळीवरती सध्या बचाव कार्य सुरू आहेत.